सण प्रेमाचा, सण मायेचा, सण भावा बहिणीच्या पवित्र नात्याचा. भाऊबीजेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. 23 ऑक्टोबर 2025 म्हणजेच गुरुवारी भाऊबीज आहे. दिवाळीची समाप्ती म्हणजेच दिवाळीमधील सगळ्यात शेवटचा दिवस म्हणजे आपण भाऊबीज साजरी करत असतो. रक्षाबंधन आणि भाऊबीज हा बहीण भावांचा सण असतो. हा एकमेकांच्या प्रेमाचा सण असतो. बहीण भावाच्या प्रेमाचा हा संबंध असतो. त्यांच्या नात्यामध्ये गोडवा टिकून राहण्यासाठी आपण भाऊबीज साजरी करत असतो. तर भाऊबीजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, त्यानंतर भाऊबीजेच्या औक्षणामध्ये कोणत्या गोष्टी झाल्याच पाहिजे की जेणेकरून भाऊबीजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. आणि त्याचबरोबर जर बहिणीला भाऊ नसेल आणि भावाला बहीण नसेल तर आपण काय करावे, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आता सगळ्यात प्रथम एक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे, आज कितीही बहीण भावांमध्ये रुसवे फुगवे असतील तर ते सगळे विसरून तुम्हाला भाऊबीजेचा क्षण जो आहे तो आपल्याला साजरा करायचा आहे. आपल्या भावाचे औक्षण करायचे आहे. तुम्हाला माहीतच आहे की भाऊबीजेला आपण यमद्वितीया असे सुद्धा म्हणतो. यमाच्या तावडीतून सोडवण्यासाठी म्हणजे अपमृत्यू टळण्यासाठी, यमापासून बचाव होण्यासाठी प्रत्येक बहीण आपल्या भावाचे औक्षण करत असते. चला तर मग भाऊबीजेबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. आता सगळ्यात प्रथम आपण भाऊबीजेचा मुहूर्त काय आहे ते बघणार आहोत. यंदा भाऊबीज 23 ऑक्टोबरला गुरुवारी आहे. आता याचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 11 वाजून 59 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 46 मिनिटांपर्यंत आहे. तर विजय मुहूर्त आहे दुपारी 2 वाजून 18 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 5 मिनिटांपर्यंत आहे. आणि निशिता मुहूर्त आहे रात्री 11 वाजून 50 मिनिटा वाजेपासून ते उत्तर रात्री 12 वाजून 48 मिनिटांपर्यंत आहे. आता बघा, भाऊबीज हा दिवस संपूर्ण शुभच आहे. त्यामुळे जमलं तर तुम्ही शुभ वेळेवर केलं तर उत्तमच आहे आणि नाही जमलं तर दिवसभरात तुम्ही केव्हाही करू शकतात. कारण मला माहिती आहे की बऱ्याच स्त्रियांचे सासर लांब असतं, आदल्या दिवशी पाडवा असतो, त्यांना प्रवास करून जावे लागते, त्यामुळे सगळे वेळेत करणे शक्य होत नाही. म्हणून भाऊबीजेच्या दिवशी संपूर्ण दिवसात कधीही तुम्ही भावाला औक्षण केलं तरी चालू शकतं. भाऊबीजेच्या दिवशी प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी आपल्या भावाला आपल्या घरी बोलावून ओवाळत असते. यमदेवतेकडे प्रार्थना करत असते की आपल्या भावाचे अकाली मृत्यूपासून, यमदेवतेपासून संरक्षण व्हावे यासाठी ती क्षमा याचना करत असते. आपल्या भावाला सगळ्या प्रकारची सुखसमृद्धी लाभावी यासाठी बहीण जी आहे ती आपल्या घरी बोलवत असते किंवा बहीण भावाकडे जात असते. तर तशी आपण ॲडजस्टमेंटप्रमाणे करायचे असते की बहिणीनेच भावाकडे जायचं असतं किंवा भावानेच बहिणीकडे जायचं असतं, असं काहीही नाही आहे. जसे जमेल तसे आपल्याला करायचे आहे. फक्त यामागचे खरे महत्त्व आणि कारण असे आहे की अपमृत्यूपासून संरक्षण व्हावे म्हणून आणि भावाच्या आयुष्यात त्याची भरपूर प्रगती व्हावी म्हणून हा सण साजरा आपण करत असतो. सगळ्यात प्रथम जर बहिणीला भाऊ नसेल तर त्या दिवशी बहीण आपल्या एखाद्या लांबचा भाऊ असेल त्याला किंवा मानलेला भाऊ असेल त्याला औक्षण करू शकते. आणि ते पण जर शक्य नसेल तर बहीण चंद्राला आपला भाऊ मानून चंद्राला ओवाळू शकते. संध्याकाळी चंद्राकडे बघून जसे आपण कोजागिरीला हळद कुंकू अक्षता अर्पण करतो, दिव्याने ओवाळतो, तसेच चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे आणि दिवा व अगरबत्तीने आपल्याला ओवाळायचे आहे. तर चंद्रसुद्धा आपल्या भावाप्रमाणेच असतो. त्यामुळे जर समजा तुम्हाला सख्खा भाऊ नसेल तर मावस भाऊ, चुलत भाऊ असेल तो की जो आपल्या रक्षणासाठी खंबीरपणे उभा असतो, तर तशा भावाला तुम्ही ओवाळू शकता. आणि नसेलच तर तुम्ही चंद्राला ओवाळू शकता. आणि सख्खी बहीण नसेल तर तुम्ही चुलत बहीण, मावस बहीण, मामे बहीण, आते बहीण यांच्याकडनं सुद्धा ओवाळून घेऊ शकता. किंवा एखादी मानलेली बहीण किंवा एखादी स्त्री, एखादी मुलगी की जिला आपण बहिणीप्रमाणे वागत असू किंवा एखादीचे आपण बहिणीप्रमाणे आधार देत असू
किंवा एखादीचे आपण बहिणीप्रमाणे संरक्षण करत असतो किंवा एखादीवर बहिणीप्रमाणे जीव लावत असतो, तिच्याकडून सुद्धा तुम्ही औक्षण करून घेऊ शकता किंवा मानलेल्या बहिणीकडून सुद्धा तुम्ही औक्षण करून घेऊ शकतात. असा हा बहीण भावाचा अमर प्रेमाचा दिवाळीत सर्वोत्तम दिवस म्हणजे भाऊबीज असतो. तर शास्त्रशुद्ध पद्धतीने भाऊबीजेला बहिणीने भावाला उटणे लावून आंघोळ घालायची असते. आंघोळ झाल्यावर पाटावर बसवायचे असते. पाटाभोवती सुंदर रांगोळी काढायची असते. पूजेला ताटात आपल्याला अष्टगंध, हळद, अक्षता, फुलं, सुपारी, नाणे, सोन्याची काहीतरी एक वस्तू, अंगठी, काहीही सोन्याची वस्तू चालेल. त्याचबरोबर मिठाईसुद्धा आपल्याला तिथे घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एक कणकेचा दिवासुद्धा घ्यायचा असतो. दिवाळीच्या दिवसात कणकेच्या दिव्याला खूप महत्त्व आहे.
आता आपल्याला गव्हाच्या पिठात किंचित हळद टाकायची आहे. या पिठात आपल्याला मीठ अजिबात टाकायचं नाहीये आणि एक दिवा तयार करायचा आहे आणि 2 मुटके तयार करायचे आहेत. तर बहिणीने ओवाळताना एखाद्या आसनावर उभं राहायचं आहे. त्यानंतर आपण भावाला एक टोपी घालायला द्यायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, अष्टगंध लावायचा आहे आणि किंचित कुंकू आपल्याला ओलं करायचं आहे आणि ते आपल्याला कपाळाला लावायचं आहे आणि त्यावर तांदळाचा एक तरी दाणा कपाळाला चिकटला पाहिजे असे आपल्याला कुंकू लावायचे आहे. त्यानंतर भावाला सुपारी आणि जे सोनं असतं ते एकत्र घेऊन भावाच्या कपाळाला स्पर्श करायचा आहे आणि परत आपल्याला ताटाला स्पर्श करायचे आहे. असे 3 वेळा आपल्याला करायचे आहे आणि गोलाकार फिरवून मग ताटाला स्पर्श करायचा आहे. असे 3 वेळा करायचे आहे. त्यानंतर आपण जे कणकेचे दिवे ठेवलेले आहे ते त्याने आपल्याला औक्षण करायचे आहे. जो आपण कणकेचा दिवा केलेला असतो त्या कणकेच्या दिव्याने भावाची आरती ओवाळायची आहे आणि यमदेवतेला प्रार्थना करायची आहे. असा हा बहीण भावाचा सण आहे. आता इथे बहीण मोठी असेल तर भावाने पाया पडायचे आहे आणि भाऊ मोठा असेल तर बहिणीने पाया पडायचं आहे. अशा प्रकारे हा सण साजरा करतात. तरी नमस्कार करायच्या बाबतीत तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करू शकता. महत्त्वाचे म्हणजे यमराजाच्या पाशातून मुक्ती मिळावी म्हणून भाऊबीजेला आपण भावाची ओवाळणी करत असतो आणि भावाने सुद्धा आपल्या बहिणीला काहीतरी गिफ्ट द्यायचे असते आणि भेटवस्तू जरी दिली तरी ताटात तुम्ही काहीतरी पैसे टाकायचे असते. असंच ताट आपल्याला उघडं सोडायचं नसतं. अगदी कमीत कमी 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये असे काहीतरी त्या ताटात आपल्याला
पैसे ठेवायचे असतात. ताट कधीही रिकामे ठेवू नये.
जरी
भेटवस्तू दिलेली असली तरी कधीही कोणी ओवाळले तरी यथाशक्ती आपल्याला ओवाळणीच्या ताटात पैसे टाकायचे असतात. आणि एक लक्षात घ्या, नेहमी भावानेच दिले पाहिजे असे काही नसते. बहिणीने सुद्धा आपल्या भावाला काहीतरी दिले तरी काहीच हरकत नाही. आता त्यानंतर बहिणीने आपल्या भावाला नारळ आणि करगोटा बांधून असे द्यायचे असते. एक नारळ घ्यायचे, असोल्या नारळ घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्या शेंड्या अजिबात उतरवायच्या नाहीये. त्या नारळाला आपण करगोटा बांधायचा आहे. असा अख्खा नारळ आपल्याला भावाला द्यायचा आहे. भाऊबीज या दिवशी कार्तिक शुद्ध द्वितीया पण असते, म्हणून आपण यमद्वितीया पण म्हणतो. म्हणून हा दिवस भाऊबीज या नावाने प्रसिद्ध आहे, यमद्वितीया म्हणून प्रसिद्ध आहे. असा हा भाऊबीजेचा सण साजरा करायचा आहे. आणि तुम्हाला सख्खा भाऊ नसेल तर मानलेल्या भावाला ओवाळायचे आहे. दिवाळीत प्रत्येक दिवसाला काही ना काही महत्त्व आहे, म्हणून हे सगळे सण आपण साजरे करायचे असतात. वर्षातून हे 4-5 दिवस असे असतात की आपण चांगल्या पद्धतीने साजरे करायचे असतात. मला वाटते या व्हिडिओतून मी तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला खात्री आहे की तुम्हाला ही माहिती नक्की आवडेल आणि आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.